दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
मुलानेच आपले वडील आणि सावत्र आईला मारण्याची सुपारी दिली होती, त्यातूनच चौघांचे हत्याकांड घडले असे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून या प्रकरणी सूत्रधारासह आठ संशयितांना अटक करण्यात आली आहे. हे आठही संशयित मिरजेचे रहिवासी आहेत. त्यांना पासष्ट लाखांची सुपारी देण्यात आली होती असेही तपासात निष्पन्न झाले आहे. विनायक बाकळे नावाचा युवक या हत्याकांडातील प्रमुख संशयित आहे. त्याने आपले वडील प्रकाश बाकळे आणि सावत्र आई सुनंदा यांना मारण्याची सुपारी दिली होती, पण बळी गेला तो बाकळे यांच्या पाहुणे असलेल्या दाम्पत्याचा तसेच त्यांच्या मुलीचा. त्यासह विनायकचा सावत्र भाऊही या हत्याकांडात मारला गेला. फिरोज निसार अहमद काझी वय एकोणतीस, राहणार राजीव गांधी नगर गदग, झिशान मेहबूब अली काझी वय चोवीस हुडको यांच्यासह मिरज येथील साहिल अशफाक काझी वय एकोणीस, सोहेल अशफाक काझी वय एकोणीस, सुलतान जिलानी काझी तेवीस, महेश जगन्नाथ साळुंके वय एकवीस, वाहिद लिकायत बेपारी वय एकवीस अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. गदगचे रहिवाशी प्रकाश बाकळे आणि त्यांचा मुलगा विनायक यांच्यात मालमत्तेवरून वाद होता. विनायक हा प्रकाश यांचा पहिल्या पत्नीपासून झालेला मुलगा. विनायकच्या आईच्या मृत्यूनंतर प्रकाश यांनी दुसरे लग्न केले होते. त्यानंतर मुलगा आणि वडील यांच्यात मालमत्तेवरून वाद निर्माण झाला होता. विनायकने वडिलांना काहीच न कळवता मालमत्ता विकली होती, यावरून त्यांच्यात वाद सुरू होता. त्यानंतर विनायकने आईवडिलांना मारण्याचे ठरवले. त्यानुसार त्याने संशयितांना सुपारी दिली. प्रकाश बाकळे आणि त्यांची पत्नी सुनंदा घरातील वरच्या खोलीत झोपी गेले होते. त्यांनी दरवाजाची आतील कडी लावून घेतली होती. संशयितांनी दरवाजावर अनेकदा लाथा मारल्या. तोपर्यंत प्रकाश यांनी पोलिसांशी संपर्क साधला. यामुळे घाबरून संशयितांनी तेथून पलायन केले. पण त्याआधी त्यांनी त्यांचा दुसरा मुलगा कार्तिक याच्यासह वागदत्त वधू व तिच्या आईवडिलांची हत्या केली. या प्रकरणाने गदगसह संपूर्ण राज्य हादरले होते. Bureau report, seven star news, Vita.